Master S K Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master S K Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सहावा, विषय गणित, घटक नववा, मसावि व लसावी यावरचे सर्व व्हिडिओ आपल्याला अभ्यासाला मिळतील. आपण पहिल्यांदा आज काय शिकलो? विभाजक व विभाज्य. संख्येचे विभाजक काढायला आपण शिकलो आणि विभाज्य संख्या कोणती आपण शिकलो. आता आपण त्यावरचा सराव संच, हे पाहे, सराव संच तेवीस सोडून घेऊया. खालील संख्यांचे खालील संख्यांचे सर्व विभाजक लिहा. आधी विभाजक लिहा आणि सामायिक विभाजकाची यादी तयार करा. आता बारा व सोळा. आता बघा, बाराचे सर्व विभाजक, आता ह्याला सोडून दुसरे नसतातच. एक, दोन, तीन, चार, सहा, बारा, बाराचे. आता सोळाचे सर्व विभाजक, सोळाचे एक, दोन, चार, आठ, सोळा. आता म्हणून सामायिक विभाजक बरोबर आहे. त्या दोन्हीतले सामायिक विभाजक काढायचे ते म्हणून चिन्ह आहे पाच. सामायिक विभाजक. आता कोणते सामायिक विभाजक बघा, आता समान असलेले, हे एक हे समान, हे दोन हे समान, हे चार समान. आता कुठलेही समान नाही बघा, एक, दोन, चार. सामायिक विभाजक काय आले मग? बारा आणि सोळाचे सामायिक विभाजक एक, दोन, चार आलं. आता पुढचं बघा, एकवीसचे सर्व विभाजक,
Okay, okay. Will I will check with panel.
एकवीसचे एक, तीन, सात, एकवीस. चोवीसचे सर्व विभाजक एक, दोन, तीन, चार, सहा, आठ, बारा, चोवीस. आता म्हणून सामायिक विभाजक या दोन्ही मधलेच. आता या दोन्हीतले सामायिक विभाजक कोणते आहेत बघा, हे एक, कळालं, हे दोन, दुसरा आहे का नाही बघा, सामायिक विभाजक एक आणि तीन.
याशिवाय दुसरा कोणता सामायिक विभाजक नाही एकवीस आणि चोवीसचा. एकवीसचे हे ते. आता पंचवीस व तीस बघा, पंचवीसचे सर्व विभाजक, पंचवीसचे सर्व विभाजक एक, पाच, पंचवीस, ह्याच्याशिवाय दुसरे विभाजकच नाहीत पंचवीसचे. आता तीसचे, तीसचे सर्व विभाजक एक, दोन, तीन, पाच, सहा, सहा, पंधरा, तीस आणि दहा एक आहेत ना, दहा, पंधरा, तीस. हे पहा, आता सामायिक विभाजक आपल्याला बघायचं आहे. पाहिजे हे एक आहे सामायिक विभाजक, हे एक आहे, आता दुसरा कोणताही नाही. म्हणून सामायिक विभाजक बरोबर एक आणि पाच, ह्या दोन्ही शिवाय नाही. पंचवीस आणि तीसचे, या पंचवीस आणि तीसचे सामायिक विभाजक एक आणि पाच, एकवीस आणि चोवीसचे सामायिक विभाजक एक आणि तीन, सोळा, बारा आणि सोळाचे सामायिक विभाजक एक, दोन, चार. आता बघा पुढचं पाहूया आपण. चोवीस व पंचवीसचे बघा, चोवीसचे, आता चोवीसचे सर्व विभाजक बरोबर एक, दोन, तीन, चार, सहा, आठ, बारा, चोवीस. पंचवीसचे सर्व विभाजक बरोबर एक, पाच, पंचवीस. आता म्हणून सामायिक विभाजक बरोबर काय बघा ह्याच्यात, सामायिक विभाजक एवढा एकमेव एक एवढाच आहे, दुसरा सामायिक विभाजक नाही आहे का बघा एक. लक्षात आलं? चोवीस आणि पंचवीस सामायिक, याचा याच्यावरून काय लक्षात आलं तुमच्या सांगा बरं. क्रमवार संख्यांचा, दोन क्रमवार संख्यांचा सामायिक विभाजक एक असतो. तीन चारचा एकच, चार पाचचा एकच, पाच सहाचा एकच, दहा अकराचा सामायिक विभाजक एकच, अकरा बाराचा एकच, तीस एकतीसचा एकच, बत्तीस तेहतीसचा एकच सामायिक विभाजक एक असतो फक्त. आता छप्पन व बहात्तर नीट बघा. आता छप्पनचे सर्व विभाजक एक, दोन, चार, सात, आठ, चौदा, अठ्ठावीस, छप्पन. बघा छप्पनचे सर्व विभाजक लक्षात आलं? हा, आता मग बहात्तरचे सर्व विभाजक. आता बहात्तरचे सर्व विभाजक एक, दोन, तीन, चार, सहा, आठ, नऊ, बारा, चोवीस, छत्तीस, बहात्तर. बघा बहात्तरचे एवढे. आता म्हणून सामायिक विभाजक. आता बघू आपण सामायिक विभाजक. हे एक, हे दोन, हे तीन, हे चार. आता नाही बघा, आता आहेत का? नाही. चौदा नाही, अठ्ठावीस, चोवीस, काहीच नाही. झाले सामायिक विभाजक. किती आले सामायिक विभाजक? हे चार. म्हणजे आठ न ह्या दोन्हीला भाग जातो, आठ न चार न या दोन्हीला भाग जातो, दोन न जातो आणि एक न जातोच. लक्षात आलं? आठ नम बहात्तर, आठ सती छप्पन. साऱ्यात मोठा अवयव विभाजक आठ, म्हणून ह्या दोन्हीचा मसावी आठ. आता आपल्याला पुढे शिकायचं आहे. अशा रीतीनं तुम्हाला दिलेल्या संख्याचे विभाजक मांडता येतात आणि दोन विभाजकातून सामायिक विभाजक तीन दिले त्याचे सामायिक आपल्याला काढता येतात. विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.